मला एवढंच ॲज अ परफॉर्मर एवढंच कळतं की माझा प्रेझेन्स काय आहे, माझा आवाज काय आहे, माझ्या पर्सनॅलिटीचे गुणदोष काय आहेत, हे त्या त्या ॲक्टरला कळावं लागतं आणि मग त्या पद्धतीने त्याला एक परफॉर्मर म्हणून त्याला इम्प्लिमेंट करावं लागतं. मुळामध्ये रिजेक्शन तशा अर्थाने फेस करावं लागलं नाही याचं कारण असं आहे की मी कधी काम मागायलाच गेलो नाही. Animal एवढा धमाका करेल असं वाटलं नव्हतं किंवा त्याच्या त्या पर्टिक्युलर छोट्याशा भूमिकेला किंवा स्पेशल अपिअरन्सला एवढा जगभरातून फीडबॅक मिळेल असं मला प्रामाणिकपणे वाटलं नव्हतं. एक सुखावणारं गोष्ट आहे की एका एका अशा लेवलवरच्या वर्ल्ड वाईड जी एक ब्लॉकबस्टर फिल्म आहे त्याच्यात स्पेशल अपिअरन्समध्ये का होईना आपण त्याचा एक भाग आहोत, ही एक सुखावणारी गोष्ट आहे. माझा अत्यंत आवडता कलाकार, मराठीतले अत्यंत दिग्गज अभिनेते निळू फुले. मला माहीत नाही, ला- शाळेत असताना मला क्रिकेटर व्हावंसं वाटत होतं. मी शाळेकडनं क्रिकेट खेळायचो. अजूनही मला वेळ मिळेल तस तसं मी क्रिकेट खेळतो. गोरेगावमध्ये मी जिथे राहतो तिथे सुद्धा मी अजूनही एका क्लबशी असोसिएटेड आहे.